नमस्कार,
नमस्कार.
मोठ्यानं बोलायचं जरा,
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
विठ्ठल बापूराव कलंदर,
पुढं सांगा.
विठ्ठल बापूराव कलंदर, गाव रेणकापूर.
रेणकापूर.
तुमचं हे शेत आहे, या शेतामध्ये हे मिरचीचं पीक आहे, बाजूला हळद आहे, है ना.
हं. हो. हं, हं.
तर हे मिरचीचं जे हा प्लॉट आहे, हे कोणत्या व्हेरायटीचे मिरची आहे?
ही नऊशे तीस.
नऊशे तीस व्हेरायटी आहे.
हं.
अंदाजे हे क्षेत्रफळ किती येईल?
हे चार हजार आहे.
चार हजार झाड आहे.
हं.
आणि गुंठ्यामध्ये किती गुंठे आहे?
हे चौदा गुंठे.
चौदा गुंठे, म्हणजे चार हजार हे रोप आहे मिरचीचं आणि हे चौदा गुंठे क्षेत्रफळ आहे.
हं. हं.
आता या मिरचीला लागवड करून अंदाजे किती दिवस पूर्ण झाले?
याला दोन महिने.
दोन महिने कंप्लीट झालेले आहे, म्हणजे साठ साठ पासष्ट दिवसाचा प्लॉट असेल हा.
हं. हो.
बरं, मग <clears throat> याची ट्रीटमेंट तुम्ही रेग्युलर करत आले, पण धन्वंतरीच्या औषधाबद्दल तुम्हाला कशी माहिती मिळाली?
हं. याच्या याच्यापासून जरा हे फुल संख्या वाढली.
नाही नाही माहिती कुठून मिळाली तुम्हाला?
हं. चेअरमनपासून.
हे आपले चेअरमन बाबाराव कलंदर, बाबाराव दगडूजी कलंदर यांच्यापासून तुम्हाला माहिती मिळाली.
हां हां. हो, हे माहीतच नव्हतं ना आम्हाला आधी.
तुम तुमचे भाऊबंदच आहेत हे, है ना, शेजारीच आहेत.
हो, शेजारीचं. हं.
मग म्हणजे यांच्याकडून कशी माहिती मिळाली? यांनी वापरलेलं आहे का?
या यानं हळदीला वापरलं ना, दोन वर्ष वापरायले ते.
हळदीला वापरलं, यांचा तुम्ही अनुभव बघितला, म्हणजे हळदीचा यांचा रिझल्ट पाहून तुम्हाला अशी इच्छा झाली की तुम्ही या मिरचीमध्ये वापरलं पाहिजे.
हां. हं. घेतला. हं. हं. ते आमच्या हळदीला उम सुरमी लागली होती.
हां हां,
मग यायला म्हणलं असं असं व्हायलंय.
बरं
ते म्हणले आमच्या मह्या ब- एकदा मह माही माहिती घेता का?
बरं बरं हम्म
म्हणलं हो. मग चला म्हणला. मग आम्ही औषध आणलं, सोडलं, मग ते कंट्रोल झालं.
बरोबर
तेव्हापासून शनी यायच्या संग समजा संपर्क झाला.
बरोबर. म्हणजे हळदीला तुम्ही पहिले रिझल्ट घेतला, हळदीच्या हळदीचा रिझल्ट पाहून तुमची इच्छा झाली की आपण या मिरचीच्या पिकामध्ये वापरून बघितलं पाहिजे.
हं. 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 हं.
तर आतापर्यंत तुम्ही या मिरचीला किती वेळेस फवारलेला आहे किंवा ड्रिंचिंग केलेलं आहे?
याला चार डिचिंग केल्यात.
नाही, आपल्या धन्वंतरीच्या औषधाचे किती केल्या?
याची याच्या दोनच केल्या.
आपल्या धन्वंतरीच्या औषधीच्या दोन केल्या,
आणल्या आणल्या रोपाची एक केली ती लावायच्या अगोदर.
आणल्या आणल्या रोपाचे एक केले. हो का?
हं.
बीज प्रक्रिया
हां.
हं.
समजा.
आणि फवारणी वगैरे किती केल्या आतापर्यंत?
आतापर्यंत याच्या तुमच्या औषधाच्या केल्या दोन आणि त्या दोन चार केल्यात.
दोन केल्या का? बरं.
हं.
मग धन्वंतरीच्या औषधं तुम्ही वापरल्यानंतर आता तुम्ही मिरचीचं पीक बहुतेक भरपूर वर्षापासून घेत आहे, तर धन्वंतरीचं औषध वापरल्यामुळं तुम्हाला मिरचीमध्ये काय फरक फरक जाणवला, म्हणजे काय बदल जाणवला चांगला?
हो. आता याच्यामध्ये फुलाची संख्या वाढली.
फुलाची संख्या वाढली, याच्यामध्ये क्वालिटीमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
हं. क्वालिटी काळी झर कलर आला ना याच्यावर, हिरवा हिरवागार कलर.
म्हणजे हिरवा हिरवागार कलर आहे, बरोबर आहे.
हं. हं.
मिरचीची संख्यामध्ये काय बदल जाणवतो तुम्हाला?
हं, दा जाणवाली ना.
मिरच्या वगैरे भरपूर लागलेल्या आहेत त्याला.
लागायला आता तर माल लागायला नेमकाच.
आता आता माल लागायला है ना, कारण की हे फक्त साठ दिवसाचा प्लॉट आहे.
हं. हं. हं.
बघा इथं किती मिरच्या भरपूर लागलेल्या आहेत,
झाडाची संख्या आता तर हे व्हायली,
मिरच्या भरपूर लागलेल्या आहेत. हे बघा,
माल लागायला ना आता.
बरोबर.
आता
साठ साठ दिवसाचा प्लॉट असून साठ दिवसाच्या मानानं या प्लॉटची ग्रोथ चांगली आहे.
हो. हम्म.
आता मागच्या वर्षी तुम्ही या बहुतेक त्या दीड लाखाची जवळपास मिरची घेतली होती, सव्वा ते दीड लाखाची.
हो.
ते किती गुंठे क्षेत्रफळ होतं?
ती एक किती पाच सहा गुंठी आहे, अठराशे अठराशे तर संख्या होईल.
पाच सहा गुंठे. बरोबर. अठराशे म्हणजे तुम्ही जवळपास सव्वा ते दीड लाखाचं उत्पादन घेतलं.
हो.
तर यावर्षी तुम्हाला याच्यामध्ये अंदाजे कितीचं उत्पादन होईल असं वाटते?
अं, दोन लाखाचं होईल वाटाले.
दोन लाखाच्या वर होईल असं वाटते, कारण की भाव पण चांगला आहे आणि भाव चांगला आहे आणि क्वालिटी चांगली भेटायला लागली मिरचीची.
हम्म. हम्म. भाव आहे, भावामुळं होईल वाटाले. हम्म. हम्म.
मग धन्वंतरीचे जे तुम्ही प्रोडक्ट वापरले, आपलं हे आर पी एस शहात्तर असेल, फ्लोरा रिच असेल, बॅक्टरीच असेल, या प्रोडक्टबद्दल तुमचा म्हणजे इतक्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
हम्म.
तुमचा अनुभव काय?
आमचं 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 पाहून दुसरे बी घेऊ शकतात ना.
तुमचा अनुभव, तुम्ही खुश आहे?
हम्म. हम्म.
तुम्हाला तुम्ही समाधानकारक रिझल्ट तुम्हाला मिळाले.
हा.
ताई, तुमचं म्हणणं काय आहे? धन्वंतरीचे औषध वापरलं त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? मत आहे चांगलं आहे.
काय नाही, चांगलं आहे. हां.
तुम्ही यांना शेतामध्ये मदत करता, तर हे मिरचीची क्वालिटी चांगली आहे आपलं औषध वापरल्यापासून खुश आहे तुम्ही?
हां. हो. हो.
हम्म.
समाधानकारक रिझल्ट तुम्हाला मिळालेले आहेत. तर तुम्हाला जो हा रिझल्ट मिळाला त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहेत.
हे असे झाडं होऊ लागले, जास्त होऊ लागले, ते जे झालते तेच राहिलेत.
हम्म, बरं,
दोन दो नंतर वाढली नाही हे सोडले आपण.
नंतर वाढले नाही. आणि आपले जे ट्रॅप तुम्ही लावले होते म्हणता ते कुठे आहे?
हम्म. हम्म.
हे इथं आहे.
हाय तर मला बुजलेच होते, वाढिले नाही.
इथं होते आता इथं.
फक्त ते ट्रॅप जे आहे ते तुम्हाला आता थोडं उंच लावावं लागतील, कारण की बघा हे ट्रॅप
या इकडं. हम्म. उचलून घ्या बरं ते. लायतोच लायतोच. हम्म.
हे झाले, खाली गेली,
आपण, आणि त्याला कापू नका,
नाही नाही.
पाणी गेलं.
त्याला काय करा, कापू नका, हा पूर्ण ट्रॅप लावा आणि.
हम्म. बर. पूर्ण लावायचं.